नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे, बऱ्याच वेळा आपण अ, खूप दुसऱ्या माणसावर खूप राग राग करतो, म्हणजे ज्याच्याबरोबर आपल्याला पटत नाही. काही आपले नातेवाईक असतात त्यांच्याशी आपलं पटत नाही, मग त्यांच्याबद्दल आपल्याला खूप राग असतो. काही आपले भाऊबंद असतात त्यांच्याबद्दल आपल्यामध्ये खूप राग असतो, कारण त्यांच्याशी पटत नाही. काही व्यवहारिक गोष्टीवरून त्यांची आपली भांडणं झाली असतात, काही नातेवाईकांमुळे, काही त्यांचे स्वभाव आपल्याला आवडत नाही म्हणून आपल्याला ते पटत नाही. तर आपोआप आपल्या मनामध्ये एक रा- त्या लोकांबद्दल खूप अडी निर्माण झाली असते, खूप राग निर्माण झालेला असतो. आणि आपण जेव्हा त्यांना बघतो तेव्हा आपोआप तो आपला राग अ, वाढत जातो. आपण बऱ्याच वेळा जर प- पेपर वाचले किंवा न्यूज चॅनल बघ न्यूज न्यूज बघितल्या बातम्या, तर त्याच्यामध्ये कळतंय त्या बा- रागामुळे माणसं कुठल्या टोकाला जातात, कुठल्या थराला जातात. कधी कधी भाऊबंद पण एकमेकाला म्हणजे खून मर्डर सुद्धा होतात. अं, त्या रागामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या होत असतात. तो राग कसा त्या माणसावरचा कमी करावा हे खूप महत्वाचं असतं, कारण जसे तुम्ही त्याला बघता तसं तुमच्या मनात तो राग वाढत जातो आणि तो शेवटी तो एक अं, म्हणजे तरी आपण बऱ्याच वेळा कंट्रोल कर केलेला असतो आपण स्वतःवर. नाही नाही आप- म्हणजे राग असतो, राग वाढत वाढत जातो, पण आपण म्हणतो ना ह्याच्यापासून थोडे आपण लांब राहूया. पण जसे आपण त्याला बघतो तसं तो राग अजून वाढत जातो, अजून वाढत, आणि कधीतरी मग स्फो- स्फोट होतो बोलतो ना, तसं होतं. म्हणजे मग शेवटी तिथे मारामाऱ्या होतात किंवा खून मर्डर होत होतात रागाच्या भरात. आता पण तुम्ही जर जेलमध्ये बघाल तर बरीचशी मा जे कैदी आहे त्याच्यातले मी सांगतो ऐंशी सत्तर टक्के कैदी हे अ, गुन्हेगार रू- स्वरूपाचे न- रूपाचे स्वरूपाचे नाही आहेत. म्हणजे ते काय क- ते काही गँगस्टरवाले नव्हते किंवा पहिल्यापासूनच ते गुन्हेगार वृत्तीचे नव्हते. तर रागाच्या भरात त्यांनी त्या गोष्टी केलेल्या असतात. हा राग असतो ना तो खूप नको नको त्या गोष्टी करायला लावतो आपल्या जीवनामध्ये, आणि तो राग कमी होणं खूप आवश्यक असतो. जो मी तुम्ही रागावर जर नियंत्रण नाही मिळवलं तर आपल्या हातून काही घडून येतं. आणि बऱ्याच वेळा जी माणसं रागाला कंट्रोल करू शकत ती लोक मग थोडी वेड्यासारखी पण होतात, कारण ते विचार करून करून जे आतमध्ये रागाला दाबून दाबून शेवटी ते ए, त्यांचं मानसिक संतुलन बिघडून जातं. ते मग आपल्याच ह्याच्यामध्ये बडबड बडबड करत राहतात. कारण का? कारण त्यांनी रागाला दाबून ठेवला होता आप- आपल्या आतमध्ये. तो रागाला दाबून ठेवणं सुद्धा धोकादायक असतं आपल्या जीवनासाठी, आपल्या शरीरासाठी. आणि राग व्यक्त करणे सुद्धा धोकादायक असतं, कारण त्याच्यातून मारामाऱ्या होऊ शकतात. मग त्याच्यात एखादा म- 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 मरू सुद्धा शकतो जर एखाद्या रागामुळे. कारण काही जण डूख धरून असतात, ते त्याच्यावर अं, कोणते चान्स मिळाला का त्याला ठार मारू सुद्धा सुद्धा शकतात. तर अशा गोष्टी घडत असतात. तर काय करायचं अशा वेळी, आपण कसं वागायचं हे माझ्या अनुभवावर मी तुम्हाला सांगेन. आता प्रत्येकाला राग हा येतच असतो, ती काही नवीन गोष्ट नाहीये. राग येणं ही प्रत्येकाला राग निसर्गाने दिलेलाच आहे. पण तो कुठे व्यक्त करायला पाहिजे, कशा प्रकारे व्यक्त करा करायला पाहिजे हे खूप महत्वाचं असतं. ते आपल्याला जर जमला नाही तर आपला त्याच्यात आपल्याला त्रास होऊ शकतो, आपल्यालाच नुकसान होऊ शकतं, आपलं जीवन बर्बाद होऊ शकतं जर तुम्ही चुकीच्या मार्गाने तो राग व्यक्त केला तर. तर मला वाटतं चल तुम्हाला एखाद्याबद्दल आहे राग आहे किंवा तुम्हाला ते त्याचं बोलणं पटत नाही आहे किंवा तो जे तो दिसला समोर का आपोआपच राग निर्माण होत राहतो मनामध्ये. अगर आपण लाल लाल होतो, शिव्या घालतो त्याला मनाच्या मनात. बऱ्याच वेळा शेजाऱ्यांबरोबर असं होतं, बऱ्याच वेळा नातेवाईकांबरोबर होतं. तर अशा वेळी काय करावं म्हणजे तो राग कमी होईल, हे खूप महत्वाचं असतं. एक तुम्हाला मी घटना सांगतो मुंबईमध्ये घडलेली. दोघं एकाच चाळीत राहत होते, त्यांची मग भांडणं झाली, त्याच्यावरून मग पुढे पुढे त्यांना सारखी ती भांडणं त्यांची वाढतच गेली, सारखे ते एकमेकाबरोबर भांडत राहायचे. दिसला का एकदम राग निर्माण व्हायचा दोघांच्या मनामध्ये. आणि तो एकामध्ये जो दोन पैकी एकाच्या मनात तो एवढा राग वाढत गेला, एवढा राग वाढत गेला की एक दिवशी त्यांनी त्याला ठार मारलं. आता तो माणूस काय गुन्हेगारी वृत्तीचा नव्हता, तो काय जेलमध्ये अगोदर कधी गेला नव्हता कुठल्याही गुन्ह्यामध्ये, किंवा तो असा कुठलाही गुंड वगैरे नव्हता, पण तरी सुद्धा त्याच्या हातून तो मर्डर झाला. त्याचं कारण काय? राग. कारण तो त्याला बघा, आता एकाच चाळी असल्यामुळे रोज एकमेकाला ते पाहायचे, जसे पाहायचे तसे त्यांच्या मनामध्ये राग राग तो वाढत जायचा. तर तो कमी करण्यासाठी त्यांना काय सुचत नव्हतं, त्याला त्या ज्याने ते खून केला त्याला ते माहिती नव्हतं कसा तो राग कमी करावा, त्यामुळे त्याच्या हातून ती चुकीची घटना घडल्याने आज तो कुठल्या जेलमध्ये आहे. मग ते शेवटी त्याची मुलं बाळ होती, त्या बिचाऱ्यांची किती हालत, बायको होती, आणि तो का श्रीमंत माणूस नव्हता, आपल्यासारखाच मरा सामान्य मराठी माणूस होता, आणि त्याच्या हातून ही घटना घडली. तर मी तेच म्हणतो, का झाली? एका रागामुळे. राग त्याला आवरता आला नाही, कंट्रोल करता आला नाही. आणि एक कसं असतं, तुम्ही जेव्हा सतत त्या माणसाचा विचार करत राहता ना रागामुळे, तेव्हा तो हळूहळू तो राग वाढतच जातो, कधीच कमी होत नाही. जेव्हा अशा माणसाला तुम्ही ज्याच्याशी तुमचं पटत नाही किंवा ज्याच्याशी तुमची सारखी भांडणं होत आहेत मधी मधी, तर तो तुम्ही जसे त्याला बघाल तसं तुमचा तो राग वाढत जाणार, कमी कधीच होणार नाही. त्याच्याबद्दल काय असतं का, बऱ्याच वेळा तुम्ही बघता मग तो निघून जातो, पण दिवसभर तुम्ही फक्त त्याच्याबद्दलच आठवत राहता. जसं सकाळी समजा तुम्ही कामाला निघाले आणि तुमचा आजूबाजू कोणाशी तरी भांडण झालं, तर दिवसभर तुम्ही तीच गोष्ट रिपीट करत राहता, मनात राग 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 निर्माण होत, त्याच्या त्याला शिव्या घालत असता, त्याच्याबद्दल नको नको ते मनामध्ये बोलत असता. म्हणजे तो ते भांडण समजा दहा मिनिटाचं असेल, पण पुरे चोवीस तास तुमच्या डोक्यात ते भांडण फिरतच राहतं. मग तुमचं कामात लक्ष लागत नाही, खाण्यापिण्यात लक्ष लागत नाही, तुम्ही तुमचं जीवनच मजा करू शकत नाही जीवनामध्ये. कारण का? फक्त त्या एका रागामुळे. जसं जसं ते राग वाढत वाढत जातो तसं तो मन तुमचं आणि त्याचा शरीरावर सुद्धा परिणाम होत जातो. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा तो एक ताणच असतो. तो राग म्हणजे काय चांगली गोष्ट नाही, एक भीती पण निर्माण होत जाते आपोआप. राग असं नाही, राग म्हणजे तुम्ही शूरवीर आहात असं त्याचा अर्थ नाही होत. त्या रागामुळे सुद्धा आतमध्ये एक प्रकारची भीती निर्माण होत जाते आणि ती भीती पुढे धोकादायक ठरू शकते आपल्यालाच. म्हणजे आपण काही माणसं त्याच्यामुळे डिप्रेशन मध्ये पण जाऊ शकतात भीतीमुळे त्या.
बऱ्याच वेळा रागामध्ये आपल्याला वाटतं मी रागा म्हणजे मी मारामार करेन त्याच्याशी, त्याच्याशी फायटिंग करेन वगैरे, पण ती फायटिंग होत आहे पण आपण करत नाही, पण तो मनामध्ये जी भीती त्याच्या रागामुळे निर्माण होत जाते आणि ती खूप खराब असते आपल्या शरीराला. मग पहिलं त्याच्यामध्ये आपला पचनशक्तीवर परिणाम होतो. पचन सहज होत नाही, खाल्लेलं अन्न असतं ते पचन नाही झालं का त्याच्यामुळे इतर जी आपले ऑर्गन असतात पोटातले, शरीरातले, त्याच्यावर त्याचा परिणाम होतो. का त्यांना ते जीवनरस आवश्यक असतात ते मिळत नाही, मग ते कमजोर होतात, वीक होतात, मग कुठले कुठले आजार निर्माण होतात. बऱ्याच वेळा जे त्वचा रोग आपण बोलतो ना, आता सगळ्याच्याच बाबतीत मी सांगत नाही पण मी वाचलेलं आहे ते सांगतो. बऱ्याच वेळा काही त्वचा रोग असतात ते रागामुळे सुद्धा निर्माण होत असतात. जी खाज बी सुटत राहते काही ठिकाणी, प्रत्येकाचं नाही पण काही वेळा असं मी वाचलेलं आहे की तुम्ही जर राग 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 म्हणजे तुमचा स्वभाव जर समजा खूप रागीट असेल ना तर तुम्हाला अशा त्वचा रोगासारखे आजार होऊ शकतात. कारण ते तो दाबला, आपण काय दरवेळी कोणाला मारामाऱ्या करणार नाही का, प्रत्येक वेळी काय भांडत नाही राहणार, आपण तो आतमध्ये दाबत राहतो आणि मनामध्ये त्या माणसाला शिव्या घालत राहतो, बोलत राहतो. काही माणसं तर प्रत्येकावरच रागावत असतात, मग ती आतल्या ती एक प्रकारे तो राग साठत जातो साठत जातो आणि त्याचा परिणाम मग बऱ्याच वेळा भीती म्हणजे एक प्रकारचा फोबिया पण बोलू शकतो आपण त्याला, जी उगाच भीती भीती वाटत राहते मग, किंवा उगाच मग आपल्याला असं वाटतं ह्याला मारावं त्याला मारावं, जो तो त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. पहिला पचनशक्तीवर होतो, मग पचनशक्तीबरोबर इतर आपल्या जे इंद्रिय आहेत त्याच्यावर होतो, म्हणजे जर किडनी, लिव्हर वगैरे ह्याच्यावर त्याचा परिणाम होतो, कारण त्यांना जीवनरस मिळत नाही, मग ते वीक बनतात आणि काही ना काही रोग रोग उद्भवतो. तर अशा या रागाला कसा कंट्रोल करावा, तर मी तीन गोष्टी तुम्हाला सांगेन यामध्ये, जे मी वाचले ते तुम्हाला सांगेन आणि मी अनुभव पण घेतलाय त्याचा. पहिलं म्हणजे ज्या माणसावर राग होतो त्याला कसा टाळावं हे बघायचं. समजा तो समोर आला तर आपण रस्ता बदलून जायचा. आता त्यावेळी तुम्हाला वाटेल मी रस्ता बदलतो म्हणजे मी घाबरलो, असं नाहीये ते. तुम्हाला होतंय पण त्याचा चेहराच बघायचा नाही, तुम्ही पूर्ण इग्नोर करायचं त्या माणसाला. समजा तुमचं काही फंक्शन असेल त्या सोसायटीत आणि तो माणूस समोर दिसला तर तुम्ही त्याच्याकडे बघायचं नाही, त्याला टाळत जायचं, लांब लांब राहायचं त्याच्यापासून, त्याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याकडे बघायचं नाही, जेवढं होतंय तेवढं टाळायचं, त्याच्याबद्दल विचारही करायचा नाही. दुसऱ्या कशामध्ये तरी मन रमवायचं, दुसऱ्या कामात आपल्याला लक्ष द्यायचं. म्हणजे तुम्ही जसं त्याचा चेहरा बघितला नाही ना का आपोआप त्याच्याबद्दलचे विचार पण येणार नाहीत आपल्याला. समोर आला तर आपण साईडनी जायचं त्याच्याकडे न बघता. यामुळे म्हणजे तुम्ही ऐकलं असेल out of sight of out of mind, म्हणजे जसं तुमच्या नजरेच्या समोर ती गोष्ट नसेल तर तुम्ही ती हळूहळू विसरून जाता.
तर हा नियम इथे लागू होतो. तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. जेवढं तुम्ही दुर्लक्ष, त्याच्याबद्दल कोणा बरोबर बोलायचं नाही. नाही तर बऱ्याच वेळा आपण बघ बोलतो, निंदा करत राहतो, हा असा आहे तो तसा आहे, तो काय उपयोगाचा नाही, अशा स्वभावाचा आहे, ती बोलायचंच नाही त्या माणसाला. ज्याच्याबद्दल तुम्हाला खूप राग आहे त्याच्याबद्दल मी सांगतो. बऱ्याच वेळा ज्याची तुमची भांडणं झाली आहे त्याच्यावर आपला खूप राग असतो, तर त्याच्याविषयी काही बोलायचं नाही. तो आला तर त्याच्याकडे बघायचं नाही, दुसऱ्या माणसाशी बोलायचं, पूर्ण त्याला इग्नोर करत जायचं आहे. जसं तुम्ही इग्नोर करत जाल हळूहळू त्याच्याबद्दलचे विचार तुमचे कमी होत जातील आणि तुमचा राग पण त्या माणसाबद्दलचा कमी कमी होत जातो. हे सोपं नाही हे, पण तुम्ही जर प्रयत्न कराल तर हळूहळू हळूहळू तुमच्या मनातून तो दूर निघून जातो. आणि त्याला तुम्ही जसं बघणार नाही तर आपोआप त्याच्याबद्दल तुमचे विचार कमी कमी होत जाणार आहेत. त्याच्याबद्दल विचार कमी झाले काय त्याच्याबद्दलचा राग कमी झाला, त्याच्याबद्दलचा राग कमी झाला काय तुम्हाला ते जो शरीरावर परिणाम होतो तो होणार नाही, कारण तो रागच तुम्हाला येणार नाही. इग्नोर करणे हे खूपच चांगलं आहे. त्या माणसाशी जास्त बोला होत्या बोलायचं नाही, त्याचा चेहरा होता बघायचं नाही, पूर्ण त्याला इग्नोर करायचं आहे, आपोआप राग कमी होत जाणार. तिचे विचार जे येतात ना ते आपल्याला राग निर्माण करत असतात. मग त्याच्याशी बोलणंच झालं नाही, त्याला पाहणंच झालं नाही तर तो ते विचारच येणार नाही. आले तर आपण ते पण टाळायला बघायचा प्रयत्न करायचा आहे. तर हळूहळू आपोआपच तुम्ही मग त्याच्याबद्दल जे विचार कमी होत गेले तर त्याच्याबद्दल राग कमी, कारण या रागामुळे नको नको त्या गोष्टी घडलेल्या आपण बघतोय. ही एक टेक्निक आहे. दुसरी आहे एक मेडिटेशन टेक्निक, जी तुम्ही जर मेडिटेशन रोज केलं तर हळूहळू तुमच्या मनावर तुमचा कंट्रोल येतो. तुम्हाला कळू शकतं कुठल्या चांगल्या विचारावर आपण फोकस केला पाहिजे. तुम्हाला कळतं बाबा हा मी राग याच्याबद्दल करतो, याचा हा विचार आहे तो त्रासदायक आहे. तर ते विचार असतात जे आपल्या मनात येतात आणि आपल्याला त्रास देतात. तर तुम्हाला हे जसं कळतं मेडिटेशन, मेडिटेशनमुळे हे कळतं, नाही तर सहसा आपल्याला कळत नाही, आपण त्याच्यावरच फोकस करत जातो. तर आपण जसं मेडिटेशन तुम्ही करायला लागाल तसं तुम्हाला ते कळलं की तुम्ही तुमचं लक्ष दुसरीकडे वेधता. म्हणजे तुम्ही म्हणता ना तुला कळतं हे चुकीचं आहे, याच्यामुळे मला त्रास होणार आहे, त्यावर तुम्ही दुसरीकडे लक्ष हे करता का आपोआप तुमचं मेडिटेशनमुळे ते सोपं होतं. मेडिटेशन मध्ये कसं आपण एखादा नामस्मरण देवाचं करत असतो किंवा श्वासावर आपण फोकस करतो किंवा इथे दोन आयब्रोच्या मध्ये आपण लक्ष केंद्रित करतो, त्यावेळी आपलं मन स्थिर आणि शांत होत जातं. जसं मन शांत होत जातो तसं राग त्याच्यामध्ये मनामध्ये भरू शकत नाही. जसं अंधार असेल आणि तिथे लाईट लावली तर अंधार निघून जातो, तीच पद्धत सेम आहे. तुमच्या मनात जे वाईट विचार असतात ते जाण्यासाठी तुमच्या पहिले मनात चांगले विचार यावे लागतात. जसे तुम्ही चांगले विचार करता मन स्थिर होत जातं, तसं तुम्ही शांत होत जाता आणि तुम्ही त्या माणसाबद्दल सुद्धा वाईट विचार करत नाही. कारण मन तुमचं जो ज्याचं मन स्थिर आहे ना तो खरा सुखी माणूस असतो. पण ते मन स्थिर आपोआप होत नसतं, ते एखाद्या माकडासारखं असतं, या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारत असतं. आपलं मन चंचल असतं. चांगले विचार येतात, वाईट विचार येतात, चांगले विचार वाईट विचार, असे विचार चालूच असतात. साठ हजार विचार एका दिवसात येत असतात आपल्या मनामध्ये आणि त्याच्यातले ऐंशी टक्के तर वाईटच विचार, वाईट म्हणजे नकारात्मक विचार असतात आणि ते आपल्याला त्रासदायक असतात. हे आपल्याला हळूहळू कळायला लागतं मेडिटेशनमुळे. म्हणून ते खूप आवश्यक आहे की मेडिटेशन जर केलं तर आपल्याला मनातला राग हळूहळू कमी व्हायला. बऱ्याच वेळा काही शॉर्ट टेम्पर्ड माणसं असतात, ते सारखी घरातल्या माणसांवर रागावत राहतात, मुलांवर रागावतील, बायकोवर रागावतील, सगळ्यांवर ते रागात जिथे जातील तिथे त्यांच्या मनात तो रागच एवढा भरलेला असतो की ते भांडतच राहतात सारखे, याला त्रास दे, त्याला त्रास दे, म्हणजे ते नुसतं भांडत नाही, त्या रागामुळे ते त्रास पण दुसऱ्याला देत राहतात असं. तर त्यांचा सुद्धा जर ते मेडिटेशन हळूहळू करतील तर त्यांचा राग सुद्धा कमी होत जाईल. आणि तिसरं म्हणजे मंत्रोच्चार जर तुम्ही केले, त्याच्यासाठी मेडिटेशन करायची गरज नाही. मंत्रोच्चारसाठी एक कुठलाही मंत्र घ्यायचा आहे, ओम नमः शिवाय किंवा रामकृष्ण हरी, कुठलाही तुम्ही घ्यायचा आहे, श्रीराम, तो जर म्हणत राहिला तरी दिवसातून समजा एक पाच माळा तुम्ही केल्या किंवा दहा माळा त्या केल्या, त्या काय पटापट होतात, पंधरा वीस मिनिटांमध्ये ते होऊ शकतात किंवा अर्ध्या तासामध्ये. त्यांनी सुद्धा तुमचं मन हळूहळू शांत होत जाईल आणि तुमच्या मनामध्ये दुसऱ्याबद्दलचा राग आहे तो कमी होत जाईल. त्यासाठी सुद्धा हे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे शांत माझं ऐकलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.